यूट्यूबवर timepass करतानाच टाईमपासातून पैसे कमवण्याचं साधन म्हणजे एक यूट्यूब आहे. पण त्याला त्या नजरेने बघितलं तर, कारण त्याच्यातून बऱ्याचशा आज बरेचसे असे youtuber आहेत त्यांनी timepass सुरुवात केली आणि आता लाखो लाखो काही तर करोडोवर कमवत आहेत. आणि त्याचा काही क्रायटेरिया आहे, तो बेसिक क्रायटेरिया जर आपण पूर्ण केला ना तर आपल्याला यूट्यूबमधनं बरेचसे पैसे कमवता येतील. तसे बरेचसे साधन आहेत, ते आजच्या व्हिडिओत आपण बघतोय. तर नमस्कार, मी Satyajit Bhonkar आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Satyajit Bhonkar Official या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नमस्कार मंडळी, आपण आज अशा विषयावर बोलणार आहोत ज्याच्यातून एक timepassातून पैसे कमवू शकतो आपण. आता म्हटलं की यूट्यूब एक असं साधन आहे ज्याच्यातून आपण रेग्युलर timepass करतो, स्क्रोल डाऊन करतो, रील्स असतील, शॉर्ट शॉर्ट्स व्ह्यू असतील किंवा यूट्यूबवर आपण बऱ्याचशा गोष्टी timepass करतो. आपण स्वतःसुद्धा त्या timepassातून पैसे कमवू शकतो. आणि मंडळी, आज आपण त्याचाच एक प्रत्यय, त्याचाच एक भाग म्हणून आपण आपल्याला एक मी साध्या आणि सोप्या भाषेत यूट्यूबमधून पैसे कसे कमवायचे हे सांगतो. तर मित्रांनो, बऱ्याचशा मित्रांच्या मला एक कमेंट्स आल्या किंवा पर्सनलला चॅट आले, व्हॉट्सअपला आले की यूट्यूबवर मी सुरुवात कशी केली, मला सुद्धा दोन वर्ष झाली, बरंचसं स्ट्रगल आहे, परंतु त्याच्यातून काय मिळतं. तर मी सुद्धा बऱ्याचशा अवेअरनेस म्हणून आपण एक अवेअरनेसच्या दृष्टिकोनातून आपला चॅनल आहे किंवा आपण मोटिवेट करतो, तर त्याच्यातलाच हा एक भाग आहे की तुम्ही timepass करता करता यूट्यूबमधून पैसे कसे कमवू शकता. तर त्याचा आपण एक शॉर्ट व्हिडिओ आपण हा बनवतो आणि त्याच्यातनं तुम्हाला एक क्लिअर सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे यूट्यूबला अकाउंट ओपन करण्याचं आहे. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये यूट्यूबला पैसे कसे कमवायचे आणि timepassातून पैसे कसे कमवतात हे सांगतोय. नेक्स्ट आपला व्हिडिओ असेल तो अकाउंट ओपन कसा करायचा हे सांगणार आहोत. तर त्याला सुरुवात करण्यापूर्वी पहिली गोष्ट म्हणजे यूट्यूबचा बेसिक क्रायटेरिया आहे पैसे कमवण्याच्या अगोदरचा किंवा इन्कम होण्याच्या अगोदरचा, की यूट्यूबचा काही क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एका वर्षामध्ये हजार सबस्क्रायबर होणे गरजेचे आहे आणि चार हजार आवर्सचा वॉच टाईम होणे गरजेचे आहे आणि टू मिलियन्स शॉर्टला व्ह्यू येणं नव्वद दिवसामध्ये गरजेचं आहे. ह्या बेसिक क्रायटेरिया जर आपण पूर्ण केला की आपण यूट्यूबच्या मॉनिटायझेशनकडे जातो आणि त्याच्यानंतर आपल्याला जाहिराती चालू होतात आणि जाहिरातीतून आपण पैसे कमवू शकतो किंवा ॲडसेन्स येतं, त्या अकाउंट आल्यावर आपल्याला आपण दुसऱ्याचं प्रमोशन करून सुद्धा पैसे कमवू शकतो. त्याचे काही सेगमेंट्स आहेत की कोणत्या कोणत्या टाईपमध्ये आपण पैसे कमवू कसे कमवू शकतो किंवा कशा प्रकारे कमवू शकतो. तर मित्रांनो, त्याचे काही टाईप्स आहेत, पैसे यूट्यूब कशा प्रकारे देते आणि कोणत्या माध्यमातून देतात. तर एक आहे ॲड रेन्यू, आपण ॲड रेन्यू म्हटलं, दुसरा आहे की सुपर चॅट, तिसरा आहे चॅनल मेंबरशिप, चौथा आहे मार्केटिंग आणि पाचवा आहे ब्रँडची स्पॉन्सरशिप घेणं. या पाच प्रकारातून आपण ॲड रिन्यू घेऊन किंवा या लोकांच्या सुरुवातीला मुख्य जे स्रोत आहे त्याच्या या माध्यमातून आपण एक चा आपल्याला एक इन्कम येऊ शकतं. तर आपण आता एक दुसरा मुद्दा सेगमेंट सांगितला. तिसरा सगळ्यात आहे, नुसतंच कोणालाही पैसे मिळतात का, तर नाही मिळत. त्याच्यात काही टेक्निक्स आहेत त्या यूज कराव्या लागतात, काही त्यांचे नियम आहेत ते बघावे लागतात, काही सेन्सिटिव्ह किंवा आपण टेक्निक्स आहे म्हटलं काही त्या प्रॉपर वेने जावं लागतं. उगाचच काही टाकलं म्हणून लोक आपल्याला बघतात किंवा timepass करतात किंवा त्यातला स्क्रोल डाऊन करतात असं होत नाही. तर त्याच्यातले काही मेन थिंग्स आहेत त्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. एक म्हणजे यूट्यूबवर असेच पैसे मिळत नाहीत, तर लोकांना आवडतील असे व्हिडिओ बनवावे लागतात. मग तुम्ही शॉर्टमध्ये बनवा किंवा तुम्ही लॉंगमध्ये बनवा. त्याचे कंटेंट, पहिला मुद्दा येतो की कंटेंट, तुमचा मोबाईल चांगला असायला पाहिजे, तुमचे अगदी मोठा खर्च पाहिजे किंवा मोठा कॅमेरा पाहिजे अशातला पण भाग नाही आहे. तुम्हाला मोबाईलच्या टेक्निक्स यूज करता आल्या पाहिजे. दुसरं आहे तुमचं इव्हेंट जे आपण करतो किंवा तुमचं जे एज्युकेशन, त्याच्याबद्दल तुम्ही सब्जेक्ट कोणते घेऊ शकता ते असायला पाहिजे. मग एज्युकेशन्स असेल, टेक्निक्स असेल, कुकिंगचा सब्जेक्टवर आपण व्हिडिओ बनवू शकतो, आपण फिटनेस, मोटिवेशन, इन्स्पिरेशनवर व्हिडिओ बनवू शकतो, ब्लॉगचा चॅनल बनवू शकतो, आपण ट्रॅव्हलचा बनवू शकतो. ज्या आपण करंट अफेअर्स असतात, करंटच्या ज्या न्यूज आहेत किंवा करंटच्या ज्या घडामोडी आहेत त्याचं चॅनल तर फार चालतं, त्याचं अजिबात टेन्शन काय नसतं, फक्त तुम्हाला बोलता आलं पाहिजे आणि प्रेझेंट करता आलं पाहिजे. त्याच्यानंतर मोबाईलमध्ये या सेटिंग सगळ्या असतात, त्या सेटिंगच्या टेक्निक्स किंवा कोणत्याही टेक्निकल गोष्टी, या सगळ्यांचा क्रायटेरिया, या सगळ्यांच्या वेगवेगळ्या टॉपिकवर वेगवेगळे आपण चॅनल बनवू शकतो. याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे तुम्ही सगळ्यांचाच बनवू शकता असं नाही. तुम्हाला मी पुन्हा वारंवार सांगतो, माझ्या बऱ्याचशा फ्रेंड्सना पण सांगतो, जे कुकिंग आज ज्या महिला आहेत, ज्या माझ्या मैत्रिणी असतील, काही काही महिला असतील किंवा ज्या सगळेच आले की त्यांना महिला स्पेशली त्यांना मी सगळ्यांना सांगतो, मुलीपासून आजीपर्यंत वयाचं काही बंधन नाही. तुमच्याकडे जो टॅलेंट आहे ना त्या टॅलेंटचा व्हिडिओ बनवा, अपलोड करा. काही गरज नाही मोठ्या मोठ्या एडिटिंगची, लोकांना नॅचरल आवडतं. ज्या गृहिणी आहेत त्यांनी कुकिंगचे बनवा, ज्या ऑफिस जातात त्यांचं काय ऑफिशियल असेल ते बनवा, जर अलाउड असेल तर. किंवा ज्यांच्यामध्ये आर्ट आहे, मेहंदी असेल, रांगोळी असेल, कुकिंग असेल, ज्या का कुठली कला असेल ती प्रेझेंट करत जा यूट्यूबवर, तो एक चांगला साधन आहे आणि तोच सब्जेक्ट तुम्ही निवडा ज्या सब्जेक्टमध्ये तुम्हाला आवड आहे आणि तुम्ही प्रेझेंट करू. आता सुरुवात कशी करायची, तर सुरुवात मी तुम्हाला मगाशी म्हटलं की सुरुवातीला तुमच्याकडे काय पाहिजे, काही नाही. मला पण दोन वर्ष झालेत, माझा चॅनल मॉनिटाईज झाले, मला थोडीफार इन्कम चालू झाले त्याच्या, आणि मी त्याच निमित्ताने एक कंटेंट वेगळा पाहिजे म्हणून मी ब्लॉगिंगचा चॅनल एक वेगळा केला, कारण मी पंधरा वीस वर्षाचा ट्रेक ट्रेकिंग करतो किंवा हिस्टॉरिकल प्लेसला व्हिजिट करतो म्हणून. पण मला आवड होती मोटिवेशन इन्स्पिरेशनची, म्हणून माझा हा चॅनल आला मोटिवेशन इन्स्पिरेशनचा. त्याच पद्धतीत तुम्ही काय लागतं, मला काही लागलं नाही. माझ्याकडे सॅमसंगचा एक मोबाईल आहे, त्या सॅमसंगच्या मोबाईलने मी शूट करतो. अगदी मी दोनशे ते तीनशे रुपयाचे त्या टायमाला पाचशे रुपयापर्यंत माईक वापरले. आता मी जो आता तुम्हाला माईक दिसतोय तो एक चांगल्या क्वालिटीचा घेतला, कारण त्याला नॉईज रिडक्शन चांगला आहे. पण सुरुवातीला आपण एकदम साधारण माईक घेऊ शकतो, काही फरक नाही. साधारण माईक पाहिजे, तुमच्याकडे एक मोबाईलला चांगला कॅमेरा पाहिजे, तुम्हाला फ्री एडिटिंगचे ॲप्स घ्यायचे आहेत, कारण थोडंसं तुम्हाला एडिट करता आलं पाहिजे. मग कॅपकट असेल, अशा बऱ्याचशा व्ही एन ॲप ॲप्स असेल, असे बरेचसे ॲप्स आहेत, ते ॲप्स घ्या आणि तुम्ही व्हिडिओ बनवायला चालू करा. तर आता सांगितलं की तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी पाहिजे. मोबाईल पाहिजे, मोबाईलमध्ये कॅमेरा चांगला पाहिजे, तुम्हाला एक छोटे सुरुवातीला अगदी साधे माईक घेतले तरी चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला साऊंड क्वालिटीसाठी आणि बनवलेले व्हिडिओ बनवताना तुम्हाला टेक्निक्स पाहिजे. अगदी पा शॉर्ट्स व्हिडिओ बनवल्या तरी चालेल पाच ते सात मिनिटाच्या सुरुवातीला. आणि त्याच्यानंतर कुठे आवाज कट होतो, कुठला आपला काय येतो, कुठे डबल वर्डिंग येते, कुठे अजून काय येतं, त्याच्यासाठी तुम्हाला एक ॲप्स पाहिजे तुमच्या छोट्या छोट्या व्हिडिओ एकत्र जोडण्याचा आणि त्याला थोडंसं ग्राफिक्स देण्याचा. ही झाली. त्याच्यानंतर पुढची स्टेप, शूटिंगच्या काही टिप्स आहेत की म्हणजे आम्ही पण माझ्या पण व्हिडिओला सुरुवातीला असंच होतं, अजूनसुद्धा पण आपण शिकतोय त्याच्यातून. पण मी जो एक्सपिरियन्स घेतला तो मला बऱ्याचशा फीडबॅक आले, म्हणून मी एक अवेअरनेस म्हणून हे तुम्हाला सांगतो. त्याच्यातलं असं आहे की व्हिडिओ बनवताना म्हणजे कॅमेरा स्टेबिलिटी पहिली पाहिजे, तर लोक अट्रॅक्ट होतात. त्याच्यानंतर बॅकग्राऊंड क्लिअर पाहिजे आणि मग आपण जो फो जो ज्याला प्रेझेंट करायचे त्याला फोकस करता आलं पाहिजे. त्याच्यानंतर व्हिडिओचा आवाज आहे, म्हणजे आपण फॅन लावला आहे, आपल्याकडे गा मा बॅकग्राऊंडला आवाज येतो आहे, असं काय असेल, म्हणजे माझं पण सुरुवातीला तसंच होतं. तर आपला जो मोटो आहे, जो मोटिवेशन आहे ज्या देण्याचा आहे किंवा आपला एम आहे तो लोकांपर्यंत पोचत नाही, आपला आवाजच पोचत नाही. त्याच्यामुळे लोकांना आपलं काय सांगतोय ते कळत नाही. त्यासाठी आवाजाचं क्लिअरिटी पाहिजे. मग आपण म्हटलं की नॉईस रिडक्शन वगैरे ते सगळं आलं किंवा माईक चांगले ते आले. त्याच्यानंतर व्हिडिओ सुरुवातीला ना लोकं अशी यूट्यूबला अगदी आर तीस चाळीस मिनिटाचे व्हिडिओ अगदी सहसा बघत नाहीत, एवढे मोठे व्हिडिओ. पहिले सुरुवातीला पाच ते सात मिनिटाचे दहा मिनिटाचे व्हिडिओ बनवायचे आणि तेच प्रेझेंट करायचे. ते चालायला लागल्यावर आपण एकदा लोकांना सवय झाली तुमच्या चॅनलची की मग मोठ्या व्हिडिओकडे जायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्हाला टायटल व्यवस्थित देता आलं पाहिजे. त्या तुम्ही जो व्हिडिओ बनवाल तो तो ज्या समजा समजा ब्लॉगिंगचा असेल, समजा कुकिंगचा असेल, तर कुकिंगचा समजा तुम्ही एखादी गाजर हलव्याची डिश बनवली तर गाजर हलव्याची गुगलला किंवा यूट्यूबला टाकून बघायचं, गाजर हलव्याची मेकिंग असेल किंवा ते बनवतात कसं असेल, मग त्याच्यात जास्त चाललेले ज्या व्हिडिओज असतात त्यांचे टायटल बघायचे, त्यांनी काय टायटल झाले, कारण लोकांनी त्यांना तेवढं सर्च केलं गाजर हलव्याच्या रिलेटेड, मग तसे टायटल तुम्हाला टाकता आलं पाहिजे. किंवा आपला चॅनल मोटिवेशनचा असेल तर जो जो सब्जेक्ट आहे त्या सब्जेक्टला जो टायटल असेल, जो जास्त चाललेला आहे, जास्त लोकांनी बघितलेला आहे, तो त्या टायटल आपले तसे लावता आले पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, टायटल जर आहेच पण आपण यूट्यूब का आपण बघतो, आपण आपल्याला चित्र दिसतात पहिले, व्हिडिओ डायरेक्ट प्ले होते का नाही होत, आपल्याला चित्र दिसतात, चित्रावर लिहिलेलं एक काहीतरी भाषा दिसते, काहीतरी लाईन दिसते, ओळ दिसते, त्या त्या वाचतो आपण आणि मग तिथे क्लिक करतो, म्हणजे त्याला म्हणतात थंबनेल. तर तुमच्या व्हिडिओला ना तुमच्या व्हिडिओला थंबनेल चांगलं पाहिजे. थंबनेल जर चांगला असेल ना तर लोक तिकडे अट्रॅक्ट होतात आणि त्याला क्लिक करतात आणि ऑटोमॅटिकली तुमच्या व्हिडिओला इन करतात. आपण बघितलं व्हिडिओ कशी बनवायची, त्याला टायटल, त्याला सब्जेक्ट कोणते पाहिजे, ते व्हायरल कसे करायचे, त्याला टायटल कसं लावायचं, थंबनेल कसा पाहिजे. आता त्याच्यानंतरचा पुढचा मार्ग आला की जो रेव्हेन्यू आहे, ॲडचा रिव्हेन्यू येतो किंवा जे काय पैसा येतो तो कसा येतो, म्हणजे एक आपलं साधारण इंडियन याच्यामध्ये बघितले रुपीजमध्ये किंवा आपण डॉलरमध्ये बघितले, सबस्क्रिप्शन जसं असेल, तुमचे व्ह्यूज त्या सबस्क्रिप्शननुसार व्ह्यूज जसे असतील तसे तुम्हाला चार्जेस मिळायला मिळतात. म्हणजे समजा एखादा हजार व्ह्यूला पन्नास ते दोनशे वीस किंवा अडीचशे असे, not exactly तुमच्या व्ह्यूज आणि सबस्क्रिप्शनवर डिपेंड आहे, त्याप्रमाणे चार्जेस तुमचे मिळून जातात. दुसरी गोष्ट आहे की तुम्ही तो एक मार्ग आहे. मग आता त्याचे मार्केटिंग कशी असते तुम्हाला पैसे कमवण्याचे आपल्याला, तर क्लिअर कट दिलेले आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आपण एखाद्याची लिंक टाकली, म्हणजे एखाद्या कोणताही प्रॉडक्ट असेल, कोणताही सब्जेक्ट असेल, तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक टाकू शकतो. म्हणजे बघणारा त्या लिंक ओपन केली की ज्याची मार्केटिंग आपण करतोय त्याच्या लिंकवर जाणार, म्हणजे फायदा कोणाला होणार, त्या लिंकवाल्याला. मग त्याच्याकडनं आपण लिंक आपल्या चॅनलला ॲड करण्याची आपण त्यांच्याकडे चार्जेस घेऊ शकतो. दुसरं आहे की सबस्क्रिप्शन वाढवताना ब्रँड स्व ब्रँड संपर्क करतात. म्हणजे जसंच आपलं सबस्क्रिप्शन वाढलं, म्हणजे पन्नास हजार झाले, एक लाख झाले सबस्क्रिप्शन, म्हणजे आपलं नाव झालं, आपले लोक चॅनल बघतात. म्हणजे जे ब्रँड्स आहेत, म्हणजे एखाद्याचा काही घड्याळाचा व्यवसाय आहे, एखाद्याचा शेतीचा आहे, एखाद्याचा अजून कोणते मार्केटिंग आहे, ते ब्रँड्सवाले आपल्याला स्वतः संपर्क करतात. मग त्यांच्या ज्या ब्रँड्स आहेत, त्यांच्या ज्या स्पॉन्सरशिप आहे, मग ते स्पॉन्सरशिप आपण घेऊ शकतो आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती स्पॉन्सरशिप तिथे टाकू शकतो. मग त्याचे चार्जेस तुमच्यावर हजार रुपयापासून अगदी पन्नास रुपया पन्नास हजारापर्यंत लाखापर्यंत आपण त्यांच्याकडनं चार्जेस घेऊ शकतो. पण ते कधी, तर आपले सबस्क्राय सबस्क्रिप्शन आणि आपले व्ह्यूज जास्त असतील त्यावेळेस आपल्याकडे ब्रँड येतात. म्हणजे हा एक मार्ग आहे. त्याच्यानंतर सुपर चॅट किंवा त्याच्यानंतर लाईव्ह आपण स्ट्रीमिंग करतो किंवा सपोर्ट मिळवायचा की लाईव्ह कंटेंट करणं, लाईव्ह हे करणं, त्याच्यातून एक मार्ग असतो. आणि नंतरचं आहे की चॅनलची मेंबरशिप, की आपण मंथली इन्कमची एखादी मेंबरशिप चालली की मंथली इन्कम आपल्याला चालू होतं, की एखादी ॲड घेणं, एखादा कंटेंट घेणं, एखाद्याचा एखादा आपण जे म्हटलं की आपल्याला स्पॉन्सरशिप मिळवलं, मग याच्यातला त्यांना मंथली त्यांच्या ॲड घ्यायच्या, आपल्या याच्या इकडे ॲड करायच्या आणि मग त्याच्यातनं आपल्याला एक मंथली इन्कम चालू होतो. तर मित्रांनो, मी बरेचसे पॉईंट तुम्हाला सांगितले यूट्यूबमधून पैसा कसे कमवण्याचे. मित्रांनो, त्याच्यातला एक भाग म्हणजे रोज आपण दोन तीन तास तुम्ही स्वतःला ठरवा, स्वतःकडेच लक्ष द्या. आपण रोज दोन तीन तास यूट्यूबवर टाइमपास करतो. हे दोन तीन तास जर कंटेंट बनवण्यासाठी घालवले, तो दोन तीन तास जर कंटेंटला दिले, चॅनलला दिले, आपल्या स्वतःसाठी दिले ना, आपण त्याच्यातून पैसा उभा करू शकतो आणि आपण त्याच्यातनं पैसा कमवू शकतो. महत्त्वाचं आहे तुमची कन्सिस्टन्सी. तुम्ही एखाद्या चॅनलला व्हिडिओ बनवायला घेतला तर तुम्ही तो कन्सिस्टन्सी ठेवायला पाहिजे. म्हणजे माझे मी स्वतः सांगतो, मला मॉनिटाईज होऊन पण मी तीन चार महिने काही व्हिडिओ बनवला तर कारण माझं काही एक्झाम्स होत्या, काही होत्या, त्याच्यामुळे माझेसुद्धा फॉलोअर कमी जा कंटेंट व्ह्यूज कमी आले. आता पुन्हा ग्रो केला तर पुन्हा वाढायला लागलेत. तर कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे, तुमचा कंटेंट महत्त्वाचा आहे, तुमचं प्रेझेंटेशन महत्त्वाचं आहे. या तीन गोष्टी लक्षात ठेवा. तुम्हाला ज्या विषयात आवड आहे त्या विषयाचा एक चॅनल बनवा आणि तिथे व्हिडिओ अपलोड करायला चालू करा. तर मित्रांनो, टाइमपास करण्याऐवजी यूट्यूबला आपलं करिअरचा एक भाग बनवा. हजारो लोक यूट्यूबवरनं लाखो रुपये कमवत आहेत, तुम्हीसुद्धा कमवू शकता. आणि एक पाऊल तुम्ही यूट्यूबकडे स्टार्ट करा.
थोडी कन्सिस्टन्सी ठेवली, थोडं पेशन्स ठेवलं तर यूट्यूब नक्की तुम्हाला त्याचा फीडबॅक देईल आणि तुम्हाला याच्यातून यूट्यूबमधून टाईमपासातून पैसे कमवायला चालू कराल आणि तुमचं तुम्हाला स्वतःला सुद्धा एक सॅटिस्फॅक्शन मिळेल. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आजची आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.